आणि खऱ्या अर्थाने हे समाधान आणि आनंद आपण मिळवतोय.
आंधळी गावामध्ये गुरुवर्य कैलास लक्ष्मणरावजी इनामदार उपसा सिंचन योजनेमार्फत
हे दुष्काळी जनतेचं हित जोपासणारा आणि खऱ्या अर्थानं दुष्काळी जनतेच्या चेहऱ्यावरचा आनंद आणि समाधान पाहणारा आणि स्वतःच्या आनंदाचं सोनं करून घेणारा आपला लाडका नेता जयाभाऊ येत आहे.
आंधळी धरणामध्ये पाणी आलेलं आहे. त्या पाण्याचे पूजनासाठी प्रथम jaykumargore साहेब यांचं आगमन झालेलं आहे.
एकदा हात वरती जोरदार टाळी आपल्या लाडक्या जयाभाऊंसाठी.
तसेच अनेक मान्यवर उपस्थित होते.
सोबत माढ्याचा खासदार ज्या जिहेकटापूरच्या यज्ञासाठी दिल्लीमध्ये लढला त्या आदरणीय रणजित सिंह नाईक निंबाळकर दादा, एकदा हात वरती जोरदार टाळी खासदार साहेबांसाठी.
तसेच खासदार ranjitsinghnimbalkar यांचंही आगमन झालेलं आहे.
आलेल्या सर्वांना माझी विनंती, आपण सर्वजण बसूया. राहुल दादा, माणदेशी जनतेला अभिमान आहे.
नंतर rahulkul यांचं सुद्धा आगमन झालेलं आहे.
आमच्या नेत्याच्या पाठीमागं ताकदीनं आपण उभं राहता, कारण विधिमंडळातलं या 5 वर्षातलं एकही असं अधिवेशन नाही की तुम्ही दोघं सोबत नाही. प्रत्येक गोष्टीला तुम्ही सोबत. जयाभाऊंचा अपघात झाला तरी rahulkul दादा सोबत.
मंदिर उभं राहिले. संघर्ष करणाराच समाजकारणात टिकेल हेही स्पष्ट झालं.
नंतर आमदार jaykumargore यांच्या कामाचा आढावा स्क्रीनवरती दाखवण्यात आलेला आहे.
पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांची वाढती लोकप्रियता हा त्याचा ढळढळीत पुरावा. अशाच एका प्रदीर्घ संघर्ष गाथेचे नायक म्हणजे आपले जयाभाऊ.
त्यांच्या या कठीण परिश्रमातून jihekatapur योजनेतून
या भागाच्या राजकारणात उडी घेणं सोपं नव्हतं.
आपल्या आंधळी धरणामध्ये पाणी आलेलं आहे.
जयाभाऊनी ते धाडस केले, कारण त्यांचा स्वतःवर विश्वास होता आणि इथल्या लोकांविषयी त्यांची तळमळ वेगळी नव्हती.
त्यांनी खूप संघर्ष केला यासाठी.
आजवर अनेकांनी फक्त शब्द दिले, पण मी पाणीच देणार.
त्यांना हा माण खटाव तालुका दुष्काळमुक्त करण्यासाठी खूप सारे प्रयत्न केलेले आहेत त्यांनी.
माझ्या तालुक्यात हिरवीगार शेती मला बघायची, कारखानदारी बघायची. माण खटावच्या एकाही गावात शेतीसाठी पाणी नव्हतं, पण जयाभाऊनी संकल्प केला आणि संघर्ष सुरू झाला.
त्यांनी निश्चय केला होता, जोपर्यंत पाणी येत नाही तोपर्यंत मी डोक्यावरती फेटा फिरवणार नाही.
एका सामान्य शेतकरी कुटुंबातल्या युवकानं या भागाचं चित्र बदलण्याचं शिवधनुष्य उचललं.
माझ्या तालुक्यामध्ये ऊसाची शेती झालेली बघायची आहे. मला माझ्या तालुक्यामध्ये कारखान्याचं धुराडं पेटलेलं बघायचं आहे. मला माझ्या माण खटावच्या मातीला दुष्काळी माती म्हणून लागलेला कलंक पुसायचा आहे. एवढा 4 वळीचा जाहीरनामा घेऊन हा जयकुमार लोकांच्या मध्ये गेला.
निवडणुकीच्या रिंगणात अपक्ष म्हणून उभं ठाकून त्यांनी विजय मिळवला आणि सरकारशी संघर्ष सुरू झाला. पाणी आणलं नाही तर आमदारकी सोडू असा शब्द दिलेला. त्यामुळे शक्ती पणाला लावून जयाभाऊनी तालुक्याच्या विकासाची गाडी रुळावर आणण्याचे प्रयत्न सुरू केले. प्रतिकूल परिस्थितीत हा संघर्ष सोपा नव्हता, तरीही जयाभाऊंच्या आमदारकीच्या 3.25 वर्षातच माण खटावच्या वेशीवर उरमोडीचं पाणी आलं. जयाभाऊंची पहिली भीष्म प्रतिज्ञा पूर्ण झाली.
शेतीला आता कमी नाही पाटाला, आता कमी नाही पाटाला, आता कमी नाही पाटाला. जया भाऊंची पुण्याई पाणी माझ्यानी खटावला. जया भाऊंची पुण्याई पाणी माझ्यानी खटावला.
पुन्हा संघर्षाचीच वाट धरावी लागली.
पाणी माझ्यानी.
तिथं जयाभाऊनी प्रतिज्ञा केली.
आज फेटा परत आणलाय, सांगितलं होतं येऊन इथं पाणी इथं घेऊन येईल, फेटा बांधेल. आज फेटा इथंच काढतोय, पुन्हा सांगतो की jihekatapurचं पाणी घेऊन येईल आणि मग थोडा फेटा बांधेल, हा शब्द या निमित्तानं आपल्याला देतो.
आणि वाटपाची मान्यता आम्ही दिली आणि त्याचं सर्वेक्षण पूर्ण करण्याचं काम आम्ही हातामध्ये घेतलं आहे.
ते देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी त्यांचं कौतुक केलेलं आहे.
मी तुम्हाला पुन्हा शब्द देतो, jaykumargore या ठिकाणी मायणी आणि कुकुरवाडच्या 32 गावांना 2 वर्षामध्ये पाणी दिल्याशिवाय आम्ही या ठिकाणी राहणार नाही.
आदरणीय
देवेंद्रजी फडणवीस साहेबांचं आणि उदयनराजे भोसले साहेबांचं आगमन झालेलं आहे.
या राज्याचे उपमुख्यमंत्री, या राज्याचे जलसंपदा मंत्री, ज्यांनी या पश्चिम महाराष्ट्राला आणि या माणदेशी जनतेला हक्काचं पाणी दिलं, गुरुवर्य लक्ष्मणराव इनामदार jihekatapur पाणी योजनेला खऱ्या अर्थानं निधी दिला आणि हा सिंचनाचा प्रकल्पाला गती दिली, ते सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांचं शुभागमन झालेलं आहे. जलपूजन सोहळ्याच्या ठिकाणी मान्यवर मंडळी जात आहे.
तसेच महसूल मंत्री
जलपूजन सोहळा संपन्न करून या कार्यक्रमाच्या निमित्तानं मान्यवर मंडळी व्यासपीठावरती येतील.
विखे पाटील यांचंही आगमन झालेलं आहे कार्यक्रमात.
या कार्यक्रमाच्या निमित्तानं आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, आदरणीय श्रीमंत छत्रपती खासदार उदयनराजे भोसले महाराज साहेब, माढा लोकसभा मतदारसंघाचे खासदार ranjitsinghnaiknimbalkar दादा, खटाव कोरेगावचे लोकप्रिय आमदार सन्माननीय महेशजी शिंदे होत आहेत. या सर्वांचे या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी मनपूर्वक स्वागत करतो.
त्यांचं औक्षण झालं.
आपण सर्वजण बसून घ्यावं. 5च मिनिटांमध्ये मान्यवर मंडळी व्यासपीठावरती येतील.
आहेत. पाणीपूजन, जलपूजन करून ही सर्व मान्यवर मंडळी व्यासपीठावरती येतील आणि आपला पुढचा कार्यक्रम साक्षीदार बनण्यासाठी आलेल्या तुमच्या सगळ्यांचं आम्ही मनापासून स्वागत करतो.
प्रकल्पाची पाहणी केलेली आहे त्यांनी.
महिलांसाठी स्टेजच्या डाव्या हाताला खुर्च्यांच्या मध्ये काही जागा मोकळ्या दिसत आहेत, त्यांनी तिथे बसून घ्यावं. आता खरोखरच 5 मिनिटात कार्यक्रमाला सुरुवात होतीये. सर्व मान्यवरांचं कार्यक्रमाच्या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
ग्रहणाय नमः, वासुदेवाय नमः, प्रद्युम्नाय नमः, अनिरुद्धाय नमः, पुरुषोत्तमाय नमः, अधोक्षजाय नमः, नारसिंहाय नमः, अच्युताय नमः, जनार्दनाय नमः, उपेंद्राय नमः, हरये नमः, श्रीकृष्ण परमात्मने नमः.
जलपूजनाचा कार्यक्रम सुरुवात झालेली आहे.
तिथिर्विष्णुस्तथा वारो नक्षत्रं विष्णुरेव च योगश्च करणं चैव सर्वं.
कोनशिलेचं उद्घाटन माननीय देवेंद्रजी साहेबांच्या हस्ते झालेलं आहे.
जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये या कोनशिला अनावरण सोहळ्यासाठी उपस्थितांनी माननीय फडणवीसजी यांचं स्वागत करावं आणि शुभेच्छा.
नंतर त्याने बोटीतून पाण्याचं निरीक्षणही केलं. सरळ
लक्ष्मणरावजी इनामदार उपसा सिंचन योजना, jihekatapur, जिल्हा सातारा.
मोठ्या संख्येने जनसमुदाय जमा झालेला होता.
हो मॅडम, पाठीमागच्या बाजूला माणदेशी गजी पथक आणि माणदेशी फेटा आणि ढोल गदामध्ये घेतला आदरणीय देवेंद्रजी फडणवीस.
महिलांचाही तेवढाच प्रतिसाद होता.
आपण सर्वजण अनुभवतो. व्यासपीठावरती आलेल्या मंडळींना माझी विनंती आहे, मान्यवर मंडळी आल्याशिवाय कुणीही व्यासपीठावरती येऊ नये अशी सूचना आहे.
टाकेवाडीचे गजी नृत्य त्यांच्या स्वागतासाठी सज्ज झालेले आहे. तसेच माननीय आमदार माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी ढोलाच्या गजरात
हॅलो, त्या तालावरती आपण टाळ्यांचा ताल धरायला हरकत नाही. देवेंद्रजी त्यांना साथ देत आहेत, आपण देवेंद्रजींच्या तालाला साथ देऊया.
ताल धरलेला आहे. गजनृत्याला तेही साथ देत आहेत.
हॅलो, व्यासपीठावरती बसलेल्या मान्यवर मंडळींना माझी विनंती आहे, पाणी देणारा आपल्या सर्वांचा देवदूत आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब येत आहेत.
सर्वांचे स्टेजवरती आगमन होत आहे.
माणदेशी जनतेची हात वरती जोरदार टाळी झाली पाहिजे आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांसाठी. आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब येत आहेत, माणदेशी जनतेचा बोलो भारतीय जनता पार्टीचा सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब तुम आगे बढ़ो.
फडणवीस साहेबांचं आगमन झालेलं आहे.
आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब तुम आगे बढ़ो. एकदा हात वरती जोरदार टाळी झाली पाहिजे आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांसाठी. आदरणीय radhakrushnvikhepatil, श्रीमंत छत्रपती खासदार उदयनराजे भोसले आणि आपल्या सर्वांच्या लाडके लोकप्रिय आमदार सन्मान्य जयकुमारजी गोरेबाव. एकदा हात वरती जोरदार टाळी आपल्या लाडक्या जय भाऊंसाठी. मान्यवर मंडळींना माझी विनंती
मी पुन्हा एकदा विनंती करेन अतुल कपोले साहेब आपणाला, आपले अपर मुख्य सचिव दीपक कपूर साहेब आपल्यासोबत व्यासपीठावरती आहेत आजच्या कार्यक्रमासाठी आलेले मुख्य सचिव माननीय अपर मुख्य सचिव.
नंतर फडणवीस साहेबांचं शाल आणि श्रीफळ देऊन स्वागत करण्यात आलेलं आहे. तसेच बिदाल गावचे Sarpanch पैलवान प्रमोद जगदाळे यांच्या हस्ते त्यांना गदा देण्यात आलेली आहे.
दिली जाते आणि आदरणीय फडणवीस साहेबांच्या उपस्थितीमध्ये मी अभिमानानं सांगतो, साहेबांना माझी विनंती आहे, आपण तो चांदीचा फेटा आदरणीय जयकुमार गोरेबांच्या डोक्यामध्ये घालावा.
तसेच बिदाल गावच्या लोकांनी माननीय आमदार साहेबांना
एकदा हात वरती जोरदार टाळी आदरणीय जयकुमारजी गोरेबाव यांच्यासाठी.
चांदीचा फेटा प्रदान करण्यात आलेला आहे. त्याचा स्वीकार त्यांनी केलेला आहे.
माणदेशी जनतेचं स्वप्न पूर्ण झालं. आदरणीय फडणवीस साहेबांच्या उपस्थितीमध्ये खऱ्या अर्थानं चांदीचा फेटा या ठिकाणी जयाभाऊंच्या डोक्यामध्ये घातला जातोय. टाळीचा गजर झाला पाहिजे. मी विनंती करणार आहे आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांना मनपूर्वक धन्यवाद.
त्याचबरोबर आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं बाहुबली तलवार देऊन माणदेशी जनतेच्या वतीनं आदरणीय जयकुमारजी गोरेभाऊ आणि देवेंद्र फडणवीस साहेबांचा सन्मान या ठिकाणी होतोय.
तसेच बाहुबली तलवारही त्यांना प्रदान करण्यात आली.
बाहुबली तलवार देण्यासाठी मी मंचावरती निमंत्रित करतो त्या मान्यवर मंडळींना. माणदेशी जनतेचा वाघ लाल मातीमध्ये लढला, ज्या लाल मातीनं प्रेम दिलं त्या पैलवानाला बजरंग बलीची तलवार मान्यवर मंडळींच्या उपस्थितीमध्ये दिली जाते. ती तलवार म्यानातून काढली जाते माणदेशाच्या विकासासाठी, सातारा जिल्ह्याच्या भविष्यासाठी. त्याचबरोबर श्रीमंत छत्रपती खासदार उदयनराजे भोसले महाराज साहेबांच्या उपस्थितीमध्ये एकदा हात वरती जोरदार टाळी मान्यवर मंडळींसाठी. मनपूर्वक धन्यवाद.
आणि ज्या बांधवांनी, ज्या माता भगिनींनी
नंतर आमदार साहेबांनी त्यांचं मनोगत व्यक्त केलेलं आहे.
माझ्यासारख्या शेतकऱ्याच्या मुलावर विश्वास टाकला, साहेब माझी पार्श्वभूमी ते मंदिर उद्ध्वस्त केलं, त्या प्रभू श्रीरामाला पुन्हा मंदिरामध्ये स्थापित व्हायला 520 वर्ष लागली. अनेक कारसेवकांनी बलिदान दिलं, अनेक लोकांनी त्यासाठी स्वतःचा जीव गमावला, आंदोलनं केली. आणि त्यातला एक कारसेवक म्हणून आपण साहेब इथं आहे. आणि जेव्हा 520 वर्षानंतर आमच्या प्रभू श्रीरामाला मंदिर मिळत होतं साहेब, त्याच दिवशी त्याच वेळी 12 वाजून 29 मिनिटांनी सीतामाईंच्या पदस्पर्शानं पावन झालेली आमची ही भूमी आहे. या ठिकाणी सीतामाईंचं मंदिर आहे आणि आख्यायिका अशी सांगितली जाते की सीतामाईंच्या स्पर्शानं एक कलश लवणला आणि तो लवणलेला कलश दोन्ही बाजूला सांडला. एका बाजूला बाणगंगा नदीची निर्मिती झाली आणि दुसऱ्या बाजूला माणगंगा नदीची निर्मिती झाली. साहेब, तेव्हापासून ही नदी फक्त पावसातच कधीतरी व्हायची, पावसातच. माझे वडील पाठीशी आहेत, या सगळ्यांनी माझ्या सगळ्या प्रसंगामध्ये उभं राहत असताना सगळे पाठीशी उभी राहिली. आणि ह्या सगळ्या जनतेला नतमस्तक होईन सांगेन की आपण सगळेजण पाठीशी उभे होता म्हणून हा jaykumargore 3 वेळा विधानसभेमध्ये गेला आणि या बाणगंगेला आणि या भागामध्ये पाणी घेऊन आला. अन्यथा हे सगळं.
वाड्याचा खासदार झाला आणि दिल्लीमध्ये ताकदीनं लढला ते रणजितसिंह नाईक निंबाळकर बोलतायत.
तसेच खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी सुद्धा आपले मनोगत व्यक्त केले
एकदा जोरदार टाळी आपल्या खासदार साहेबांसाठी. फडणवीस साहेब आपल्या सर्वांशी बोलतायत. एकदा हात वरती जोरदार टाळी.
आणि शेवटी फडणवीस साहेबांनी आपले मनोगत व्यक्त करून कार्यक्रमाची सांगता केली. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा
पोरगं काय म्हणते ते काहीच कळत नाही.
आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक
धन्यवाद.
छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो.
भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. आजच्या स्वर्गीय लक्ष्मणरावजी इनामदार.